पियुष_गजानन_मोरे या युवकाने पोलिसांविरोधात तक्रार केली आहे. आपण विद्याभारती महाविद्यालयाकडून येत असताना बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी आपल्याला झापड मारली, ती का मारली असा प्रश्न मोरे यांचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपण कोणतीही आगळीक केली नाही. याविरुद्ध त्यांनी पोलिसांकडे तक्रारही केली, मात्र कारवाई झाली नाही, असं पियुष_गजानन_मोरे यांनी सिटी न्यूजला सांगितलं आहे.
नमस्कार, मी पियुष_गजानन_मोरे, मी अमरावतीचा रहिवासी आहे. मी मगाशी विद्याभारती कॉलेज इथून येत असताना तिथे पोलीस बंदोबस्त होता आणि बाकीच्यांची जशी गाडी थांबवली तशी माझी पण थांबवली आणि मला पलटायला सांगितले. मी गाडी पलटवत असतानाच एक पोलीसवाला माझ्याकडे आला, किशोर गावळे त्यांचं नाव आहे, आणि त्यांनी मला असं दात वगैरे खाऊन अशी बुक्की माझ्या गालावर मारणार होते. मग विचार पलटून त्यांनी मला झापड मारली. माझं फक्त त्यांना एकच म्हणणं आहे की मी माझा काय गुन्हा होता की त्यांनी मला झापड मारली. मी एक सामान्य नागरिक आहे. काय निवडणूक आहे हे मला सगळं मान्य आहे, सिक्युरिटी पर्पजने ह्या सगळ्या गोष्टी असतात हेही मला मान्य आहे, पण हे गोष्ट मला ते प्रेमाने समजून सांगू शकत होते. आणि जर मी त्यांच्यासोबत आर्ग्युमेंट केली असती, माझी गाडी चालू असती किंवा त्यांच्या अंगावर नेली असती, त्यांनी जर मला तेव्हा मारहाण केली असती तेव्हा मला काही वाटलं नसतं. पण मी थांबलो होतो, मी त्यांच्यासोबत बोललो नाही, आर्ग्युमेंट नाही केली, तरी त्यांनी मला का मारली? मग त्यानंतर मी तिथनं पोलीस स्टेशनला गेलो, मी रिपोर्ट केला. तर रिपोर्ट केल्यानंतर माझं मेडिकल त्यांनी केलं. म्हणजे मी काही करत नसताना 2 तास मला पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागलं. तिथून त्यांनी मला मेडिकल करायला नेलं आणि मी ज्यांच्या विरोधात कंप्लेंट दिली त्याला एक फोनसुद्धा नाही लावला पोलीस स्टेशनमधून. मला एक म्हणायचं आहे की बाबा पोलीसवाले हे सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी आहे की सामान्य नागरिकांना मारहाण करायसाठी आहे? मग त्यांना आता उद्या चालून अजून दुसरं कोणी आलं, एखादा वयोवृद्ध आला तर त्याला मारलं तर मग काय करा? माझं फक्त मी एक याच्याचसाठी पुढाकार घेतला आहे की याच्यानंतर ह्या जे झालेलं आहे आता माझ्यासोबत, हे परत कोणासोबत नाही झालं पाहिजे. यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली आहे आणि सिटी न्यूजच्या माध्यमातून मी हे जनतेपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की मला याच्यातून न्याय मिळाला पाहिजे. का माझी अशी अपेक्षा आहे की त्या पोलीसवाल्याला सस्पेंड करावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याची पोलीस आयुक्तांनी दखल घेतली पाहिजे. एक माझी सामान्य नागरिकाची एक अपेक्षा त्यांच्याकडून आहे. ठीक आहे, 26 एप्रिलपर्यंत इलेक्शन निवडणूक आहे, 27 एप्रिलला करा, पण मला असं वाटते लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.